नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा आलोय. ट्युटोरियल आहे, याच्यामध्ये गंठण आहे मोत्याचं, तर ते अगदी साध्या सोप्या पद्धतीने कसं करायचं ते आपण या व्हिडिओत बघणार आहोत. त्यासाठी माझ्याकडे वीस गेजची तार आहे, जाडवाली कुठलीही तार घ्या, साधारण एक बोटभर लागेल. बॉलपिन्स लागतील, मोठे मोती लागतील पाच एम एम चे. हे ट्रिपल लेअरचे मोती मी घेतलेत आणि सहा एम एम चे ब्लॅक क्रिस्टल घेतलेत. आपण मंगळसूत्र बनवतोय त्याच्यामुळे ब्लॅक क्रिस्टल मी ते वापरलेत. आता आपल्याकडे हातात बॉलपिन आहे, तर ह्या आहेत अशा आपल्याला वापरता येत नाहीत. ह्याला मधून आपल्याला कट द्यावे लागतात, म्हणजे त्याला एकाचे दोन होतात आणि आपण ते वापरू शकतो. आता बॉलपिन मध्ये तुम्हाला जाता जाता एक सांगायचं आहे की बॉलपिन मध्ये दोन तीन प्रकार येतात. प्रकारपेक्षा त्याच्या क्वालिटीज असतात. तर रिलायबल जे दुकानदार आहेत त्यांच्याकडनं बॉलपिन खरेदी करा, नाहीतर त्या हातामध्ये वापरता वापरताच तुटतात कमी क्वालिटीच्या असल्या तर. म्हणून जिथे चांगला आपलं मटेरियल आपण घेतो तिथूनच आपण बॉलपिन घ्या आणि एकदा त्याचा वापर करून बघा की या तुटतायत का, तुटत नसतील तर हे आपण वापरू शकतो. गोल्डन सिल्वर दोन्ही प्रकारात येतात. ज्या ताई सिल्वर मध्ये काम करतात त्या सिल्वर घेऊ शकतात. आता आपण एक बॉलपिन मध्ये पाच एम एम चा मोती घातलाय, त्याच्यावर पकड धरली आहे, अगदी परफेक्टली वरच धरायची, म्हणजे तो जो होल आहे तो व्यवस्थित बसतो. हे तुम्ही फ्लॅट नोज पकडणे पण करू शकता आणि राऊंड नोज पकडणेही करू शकता. फक्त त्याच्या पुढच्या टिपला धरायचं, म्हणजे जो होल आहे तो किंवा जो लूप करणार आहोत आपण तो छोटासा आणि छान बनतो. आणि जेवढी वायर आहे तेवढी दोनदा फिरवून वायर कट केली तरी चालेल किंवा पूर्ण फिरवलं तरीही चालेल. असं छानपैकी आपलं लोरियल किंवा भुंगरी याला म्हणतात ती तयार झाली. आता पाच एम एम मोत्यांचं एक वैशिष्ट्य आहे की यातनं बरेचदा बॉलपिन बाहेर निघून येतात, कारण ह्याचे होल आणि बॉलपिनचे जे खालचे गट्टू असतात तर ते जुळत नाहीत. म्हणजे बॉलपिन खराब आहेत का तर तसं नाही, ह्याचा होल आणि त्याचा हे सपोर्ट करत नाही, म्हणून मग ती जर बॉलपिन लागत नसेल तर दुसरी बॉलपिन घ्या. फक्त याला सीड बीड ऍड करू नका, ह्याने ह्याचा गोल्डन लुक जो आहे तो तसाच राहू द्या.
जी बॉलपिन बसेल ती आपण ह्याला लावू शकतो. आता मी मोठं गंठण करतेय, त्याच्यामुळे मी असं पाच एम एम चे मोती घेतले. तुम्ही नाजूक करायचं असेल तर चार एम एम चे सुद्धा घेऊ शकता. आपली जी ट्वेंटी गेजची बोटभर वायर होती त्याला मी एक लूप करून घेतलाय, एक आकडा मराठीतला, त्याच्यात क्रिस्टल घातलाय आणि चार घुंगरी घातलाय चार बाजूला. असेच आपल्याला जेवढी लेंथ हवी तेवढे आपण हे घालू शकतो. तर हे मागे त्याचे लूप करायचा म्हणजे सगळे व्यवस्थित एकावर एक बसतात आणि एका वेळी चार अशा ह्याने हे लावून घ्यायचे. तर साधारण मला एक अर्ध बोट हे हवंय. आता मी बोटावर माप का सांगते, इंचावर का सांगत नाही, कारण जेव्हा आपण दागिना पुढे पुढे घडवत जातो तेव्हा आपण ऍक्च्युली पट्टी घेऊन बसत नाही, म्हणून हे हाताची मापं मी सांगते जी आपल्याला पटकन वापरणं सोयीचं जातं. आपल्या क्लासमध्ये सुद्धा मी अशीच हाताची मापं सांगत असते की हातभर घ्या, बोटभर घ्या, एक वीत घ्या. ही ऍक्च्युली जुनी मापं आहेत एक वीत वगैरे, पण ती खरंच परिणामकारक आहेत. आता जे सेंटीमीटर इंचामध्ये गणित आहे तसं आपण एक इंच आला म्हणत नाही किंवा एक इंच आला आपण चहामध्ये घालत नाही, पदार्थात घालत नाही, तो अंदाज असतो आपला. तर तसंच आपण ह्यामध्ये सुद्धा अंदाजाने या गोष्टी करायच्या आहेत. हे बघा, आता हे आपलं अर्ध झालेलं आहे, तसंच आपण पुढचंही करायचंय. शक्यतो एकावर एक मोती बसतील, कुठे खड्डा पडणार नाही अशा प्रकारे हे दाबून घ्यायचे, थोडेसे मागे पुढे करायचे म्हणजे त्या ज्या गॅप आहेत ते भरून निघतात. आता हे मोत्यांचंच करायचं का तर नाही, हे तुम्ही कलरफुल मणी कुठलेही घेतले त्याच्या अशा घुंगरी केल्या तर त्यापासून पण हे बनवू शकता, किंवा ह्याच्यामध्ये ही पण डिझाईन करू शकता. अर्धे लॉरियल्स एका बाजूला, मध्ये एखादा पेंडंट, कमळ, चंद्र किंवा कुंदन छान एडी स्टोनचा वगैरे असा लावून दोन्ही बाजूला हे घुंगरी टाकून सुद्धा पेंडंट करू शकता. डिझाईन करू तेवढ्या आहेत, भरपूर डिझाईन्स रोजच्या रोज आपल्याला दिसत असतात. फक्त या डिझाईन्स मध्ये एक लक्षात घ्या की ड्युरेबल म्हणजे बऱ्याच वेळ काय चालणारे, टिकणारे असे दागिने आपल्याला बनवायचे. तकलादू किंवा पटकन तुटणारे, टोचणारे असे दागिने आपल्याला बनवायचे नाहीये. तर त्यासाठी डिझाईन्स बनवताना आपण स्वतः जर तयार करत असू तरीही आणि दुसऱ्याच्या कॉपी पेस्ट करत असू तरीही थोड्याशा विचारात घेऊन थोडासा पेपर वर्क करा त्याच्यावर, की ड्रॉ करा इथे काय होऊ शकेल आणि कसं होऊ शकेल. एक ड्रॉइंग बुक तुमच्याकडे कायम असू द्यात, त्याच्यावर तुम्ही ह्या गोष्टी मेन्शन करू शकाल. आणि जसं तुम्ही दागिने घडवत जाता पुढे पुढे तर ड्रॉइंग बुक मेंटेन करा, म्हणजे तुम्हाला मटेरियल नॉलेज पण सोबतच मिळेल. म्हणजे जर तुम्ही दुकानात मटेरियल आणायला गेलात तेव्हा ह्याला काय म्हणतात, त्याला काय म्हणतात हे तुम्हाला माहिती असू दे, दुकानदार तुम्हाला सगळंच सांगेल किंवा असं नाही. म्हणून आपल्याला ह्याची क्वालिटी आणि त्याला काय म्हणतात वस्तूला हे माहिती पाहिजे.
तर आपण ह्याच्यामध्ये ट्रिपल लेअरचे मोती वापरले, जे चांगल्या क्वालिटीचे मोती समजले जातात, प्रीमियम क्वालिटीचे. हे लवकर खराब होत नाहीत, ह्याचा शाईन जात नाही, हे थोडेसे कॉस्टली असतात. त्याच्यापेक्षा चांगले जापनीज मोती असतात. जापनीज जे मोती असतात ते थोडेसे तांबूस रंगावर जातात, तर ते मोती ही आपण वापरू शकतो. मग आपल्या दागिन्याची कॉस्ट मात्र त्यात वाढते. तर टू लेअरचे मोती शिकण्यासाठी तुम्ही वापरू शकता, पण ज्वेलरी विकण्यासाठी ट्रिपल लेअर हे बेस्ट ऑप्शन आहेत. आपल्याकडे अवेलेबल आहेत रॉ मटेरियलमध्ये हे सगळं आता जे दाखवतीये त्या दागिन्याचं रॉ मटेरियल अवेलेबल आहे. तुम्ही एका दागिन्याचं मटेरियल सुद्धा आमच्याकडनं मागवू शकता. प्रतिभा आर्ट्समध्ये लवकरच प्रतिभा मार्ट हे पण काढणार आहोत आपण, त्याच्यामध्ये फक्त तुम्हाला रॉ मटेरियल मिळेल, रॉ मटेरियलचेच व्हिडिओ आणि सगळं असेल. त्यासाठी माझा प्रयत्न चाललाय की बऱ्याच ताईंना बनवता खूप छान छान गोष्टी येतात, फक्त रॉ मटेरियलमध्ये जे अडकतात, तर त्यांच्यासाठी आपण लॉन्च करत आहोत. एक पुढच्या एखाद्या महिन्यात हे आपलं लॉन्च होईल आणि त्यामध्ये तुम्हाला भरपूर साऱ्या रॉ मटेरियलच्या व्हरायटीज बघायला मिळतील. आता हे बघा, आपलं हे पेंडंट तयार झाले. जसं आपण आधी क्रिस्टल घातलाय तसंच आपण पुढे पण क्रिस्टल घालतोय आणि लूप करायचं. तर लूपला जागा किती सोडायची, तर आपली एक करंगळी शेवटच्या मोती किंवा मण्याच्या इथं ठेवायची, तिथून पुढे एक करंगळी एवढं ठेवायचं आणि तेवढं आपल्याला एका लूपसाठी पुष्कळ होतं. अगदीच वाटलं तर एक्स्ट्रा वाला पण कट करू शकतो, पण जर आधीच आपण कमी कट केलं आणि त्यात लूप नाही बसला तर आपला अख्खा दागिना परत सोडावा लागेल. तर इथे आपण कुठल्याही रॅपिंगचा वापर केला नाहीये, कारण दोन्ही लूपच्या आत व्यवस्थित बसतं घट्ट, त्यामुळे आपण लूप केला की आतमध्ये जे काही घातलेलं आहे मोत्यांचं बाइंडिंग ते एकमेकाला धरून बसतं आणि ते हलत नाही. पण हा खूप सुंदर दागिना दिसतो आणि ह्याला दोन प्रकारे तुम्ही मंगळसूत्राच्या सरी लावू शकता. एक तर आपली अठरा गेजची सॉरी अठरा इंचाची जी मंगळसूत्राची सर असते ती लावा, किंवा तीन चार पदर एकत्र असतात ह्याच्या दोऱ्यात ओवलेले, तर ते पण लावू शकतात, ते पण छान दिसतात. हे बघा, आणि त्याच्यावर मोत्याचे जर कानातले असतील कुड्या तर एकदम हटके लुक आणि छान दिसतो, पारंपरिक लुक मध्ये जातो हा. खणाच्या साडीवर किंवा कॉटन ड्रेसेसवर हे खूप छान दिसेल. ह्याच्यातच तुम्हाला जर नाजूक करायचंय तर चार एम एम चे मोती वापरा आणि साईज कमी करा, तर तुमचा नाजूक हे मोत्याचं गंठन तयार होईल. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ वारंवार येत नाहीत, आपले ऑनलाईन क्लासेस सध्या सुट्टीमध्ये खूप छान चाललेत. तर मे महिन्याचे बुकिंग चालू आहे. ज्यांना ह्या सगळ्या गोष्टी लाईव्ह शिकायच्या आहेत ऑनलाईन मध्ये, तर त्यांच्यासाठी बुकिंग ओपन आहेत मे महिन्याच्यासाठी. तर आत्ता तुम्ही बुक केलात तर मे महिन्याच्या पर्यंत तुम्हाला सगळं मटेरियल घरपोच मिळेल. तुम्हाला बुकिंग करून मटेरियल घरी यायला आठवडाभर तरी जातो.
तर त्यासाठी म्हणजे वेळ जातो, म्हणून मे मध्ये बुकिंग करू नका, आत्ताच बुकिंग करा, जेणेकरून तुमच्या मेच्या बॅचेस ज्या निघतील तर तुमची सीट रिझर्व्ह असेल. ठीक आहे. तर अशा प्रकारे लाईव्ह क्लासमध्ये आपण हे सगळं घेतो आणि छोट्या छोट्या टेक्निक्स पण शिकवते की ज्याने तुमचं तुम्ही डिझाईन करून व्यवसाय करू शकाल. आपलं हे गंठण तयार झालंय. आता गंठनचा जो सर असतो किंवा जो मंगळसूत्राचा जो सर असतो तर त्याचं कधी जम्प रिंग ओपन करायला जाऊ नका. आपण जे काही केलेलं आहे तर त्याचा लूप ओपन करून त्याच्यात ते टाका आणि परफेक्टली दाबून बंद करा प्रेसने, म्हणजे किती वापर झाला तरी ती जम्प रिंग ओपन होत नाही. अशा प्रकारे आपलं हे तयार झालंय. कसं छान दिसतंय बघा आणि एकदम उठून दिसतं. तुम्ही पूर्ण जो काही आकार करता तो छान दिसतो. धन्यवाद.